खरं म्हणजे मी रामशेठ ठाकूर आज आपणा सर्वांच्यामध्ये आनंदानं घोषित करतोय की मी चौऱ्याहत्तर वर्ष संपून पंच्याहत्तर वर्षात पदार्पण करत असताना अमृत महोत्सव इथं आमच्या सर्व पनवेलवासियांकडनं, उरणवासियांकडनं साजरा केला जात आहे. तीन दिव दिवस असं हा महाराष्ट्रातील, विशेष करून पनवेल उरणमधील आणि रायगड जिल्ह्यातील आमच्या सर्व साधू संतांच्या मार्फत अद अतिशय चांगलं भावपूर्ण असा सत्कार होत आहे. महाराजांचा सत्कार करणार आहोत, येणाऱ्या प्रत्येक अतिथींचा सत्कार करणार आहोत. त्या दिवसानं आज जो पहिला दिवस आहे त्या पहिल्या दिवशी तर हबप उमेश महाराज नक्षत्र परभणी यांचं सुश्राव्य असं कीर्तन होणार आहे. आज कीर्तन, भजन, हरिपाठ हे सगळे कार्यक्रम होणार आहेत, पण एका दिवसाला एक मोठे ब बाकी तर महाराजांचे आहेतच, कीर्तनकार आहेतच, पण त्याच्या दृष्टीनं आज विशेष करून उमेश महाराज नक्षत्र परभणी यांचं कीर्तन होणार आहे. तर उद्या पुन्हा ह्याच वेळेला आपल्याला इथं जे ॲडव्होकेट जयवंत महाराज बोधले यांचं कीर्तन होणार आहे.
जयवंत महाराज,
उद्याही पण हरिपाठ आणि बाकी भजन वगैरे सर्व होणार आहे. आणि परवाच्या दिवशी वीर विश्वनाथ महाराज वारिंगे, तर अशा पद्धतीनं त्यांचं सुश्राव्य असं कीर्तन इथं आपल्याला पाहायला मिळणार आहे.
विश्वनाथ महाराज, विश्वनाथ महाराज महाराज वारिंगे.
रोज सामुदायिक हरि हरिपाठ, त्याचबरोबर नाथब्रह्मसाधनाचं भजन आणि इथं विशेष असं असं सर्व आध्यात्मिक, पौराणिक आणि वारकरी संप्रदायाचा कार्यक्रम इथं तीन दिवस ठेवण्यात आलेले आहे. दुपारी दोन वाजता हे रोज कार्यक्रम सुरू होतात आणि रात्री नऊ साडेनऊपर्यंत चालणार आहे. हे अशा पद्धतीने आपण पाहायला गेलो अगदी भरगच्च असं हे कीर्तनाचा, अध्यात्माचा कार्यक्रम इथं साजरा होत आहे. मी माझं भाग्य समजतो की माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं, अमृत वर्षाच्या हे सर्व वारकरी मंडळ आणि प्रसिद्ध असे कीर्तनकार, भजनकार इथे येत आहेत आणि वाढ आपल्या वाढदिवसामध्ये साजरे होत आहेत. आपण सर्व पत्रकार आणि वृत्तवाहिन्या यांनी त्याला चांगलं प्रतिसाद दिलेला आहे आतापर्यंत, यापुढेही द्यावं. मी सर्व वारकरी संप्रदायाचं, भजनकारांचं आणि कीर्तनकारांचं, त्यांच्या साथीदारांचं मनापासून अभिनंदन करतो. मी आभारी आहे आणि त्यांना धन्यवाद.
सर, अ, तुम्ही राजकीय.